जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून इतक्या वर्षापासून शेतकऱ्यांशी प्रामाणिक राहत त्यांच्या या बँकेचे रक्षण करीत बँकेचे उत्पन्न वाढविण्याचे काम आपल्या पक्षामार्फत होत आहे. परंतु कधी या पक्षात तर कधी त्या पक्षात उड्या मारणारे आज एकत्र येत आता जिल्हा बँकेच्या सत्तेवर डोळा ठेवून बसले आहे. पण आपण हे होऊ देणार नाही. माझ्या मतदारसंघातील जनतेने मला तीनदा निवडून दिले, हीच माझ्या पक्षाची प्रामाणिकता आहे. त्यामुळे विरोधकांच्या भूलथापाला बळी न पडता आपल्याच पक्षासोबत आपण राहावे असे मत माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी व्यक्त केले. चांदूर रेल्वे येथे यशवंत मंगल कार्यालयात जिल्हा बँकेच्या मतदारांची आणि इतर संबंधित कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. त्यावेळी प्राध्यापक वीरेंद्र जगताप बोलत होते. यावेळी मंचावर जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख, दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे, जिल्हा परिषद सभापती सुरेश निमकर, माजी संचालक बंडू देशमुख, खरेदी विक्रीचे सुरेश जाधव, गोविंद देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रदीप वाघ, प्रभाकर वाघ, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक हरिभाऊ गवई आदी उपस्थित होते. पुढे बोलताना प्राध्यापक जगताप म्हणाले की ज्यांनी बँक बुडवली, साखर कारखाना बुडवला, हे आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतात. प्रत्येक कामात कमिशन मागणारे आमच्यावर आरोप करतात, हे मतदार ओळखून आहे. तर काँग्रेसच्या हातात आहे म्हणूनच बँक सुरक्षित आहे. बँकेचे सातशे कोटी आणि त्यावरील व्याजही बँकेत सुरक्षित असल्याचे मत आमदार बळवंत वानखडे यांनी मांडले. तर जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख बोलताना म्हणाले की सातशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करतात, ही रिझर्व्ह बँकेच्या नियमाने रक्कम थोडी आहे का? सर्व पैसे सुरक्षित असून बँक आजही फायद्यातच आहे. बँकेचे अधिकारी, कंपनी अधिकारी यांनी संगनमत करून दलाली लाटली, त्यात संचालक मंडळांचा संबंध नाही. काही कर्मचाऱ्यांनी बँकेच्या संचालक मंडळाला अंधारात ठेवून काम केले. त्या संबंधित अधिकाऱ्यांवर कार्यवाही आपणच केल्या असून हे प्रकरण आपणच समोर आणले. असे असताना विरोधक केवळ बँकेच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून असले आरोप करीत असल्याचे बबलू देशमुख म्हणाले. यावेळी तालुक्यातून प्राध्यापक वीरेंद्र जगताप हे स्वतः उमेदवार असून धामणगावामध्ये श्रीकांत गावंडे हे उमेदवार राहणार आहे. नांदगाव येथील उमेदवारांची घोषणा सभेत झाली नसली तरी लवकरच ती होणार असल्याचे समजते. जिल्ह्यात पंधरापेक्षा जास्त जागी आपल्या पॅनेलचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी मतदारसंघातील धामणगाव व चांदूर रेल्वेचे बहुसंख्य कार्यकर्ते व मतदार उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन परीक्षित जगताप, गणेश आरेकर, अमोल होले, निलेश सूर्यवंशी, निवास सूर्यवंशी, महेश कलावटे, देवानंद खुणे, संचालन रवी भुतडा यांनी तर आभार श्रीकांत गावंडे यांनी मानले. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.